नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे सिम्प्लिफाईडची MCQ series आणि त्यामध्ये आपण राष्ट्रीय घडामोडी हा जो चॅप्टर आहे हा आपण कव्हर करतोय. त्याच्यामध्ये जानेवारी 2024 ते जून 2024 मध्ये जे काही 6 महिन्यातील राष्ट्रीय घडामोडी झालेल्या असतील त्याच्यावरती आपली ही MCQची सिरीज जी आहे ती सिम्प्लिफाईडच्या बुकवरती आधारित आहे आणि हा व्हिडिओ क्रमांक दुसरा आहे आपला. याच्या आधीचा जर पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्या चॅनलवरती पाहायला मिळून जाईल, तिथून तुम्ही नक्कीच ते बघू शकता. तर आता सुरुवात करूया. तर ह्या व्हिडिओ सेशनमध्ये एकूण 12 प्रश्न तुमच्यासाठी असतील. 12 प्रश्न म्हणजे 12 चालू घडामोडीच्या न्यूज, त्याच्यावरचे प्रश्न आणि त्याचं विश्लेषण सुद्धा आपण बघणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत चला. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. तर आता सुरुवात करूया. तर बघा पहिला प्रश्न काय, जनगण मन राष्ट्रगीत म्हणून प्रथमच कधी गायले गेले? तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 26 जानेवारी 1950 रोजी जनगण मन राष्ट्रगीत म्हणून प्रथमच जे आहे ते गायले गेलेलं होतं. तर याचं विश्लेषण बघूया. तर 26 जानेवारी 2024 रोजी प्रजासत्ताक भारताच्या राष्ट्रगीताच्या पहिल्या गायनाला 75 वर्षे पूर्ण झाली. ठीक आहे. तर ही न्यूज का चर्चेत होती? तर जे काही 26 जानेवारी 2024 रोजी प्रजासत्ताक भारताचे जे राष्ट्रगीत आहे जनगण मन याला 75 वर्षे जे आहे ते पूर्ण झालेले आहेत, म्हणून ही न्यूज जी आहे ती चर्चेत होती. तर राष्ट्रगीत जनगण मन मध्ये जनगण मनचे प्रथम गायन 26 जानेवारी 1950 रोजी प्रजासत्ताक दिनी झालं. जनगण मन हे कवी रवींद्रनाथ टागोर यांनी बंगाली भाषेत भारतो भाग्यो विधाता या नावाने रचलेलं होतं. या रचनांचा पहिला श्लोक भारतीय घटना समितीने 24 जानेवारी 1950 रोजी राष्ट्रगीत म्हणून स्वीकारला. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनात हे गीत सार्वजनिकपणे पहिल्यांदा 27 डिसेंबर 1911 रोजी गायले गेलेलं होतं आणि वंदे मातरम या गीताला जनगण मनच्या बरोबरीने मान दिला जाईल आणि त्याची प्रतिष्ठा राष्ट्रीय गीत म्हणून राहील असं कोणी म्हटलेलं होतं? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी म्हटलेलं होतं किंवा त्यांनी जाहीर केलेलं होतं. तर हे जे विश्लेषण आहे ते व्यवस्थित तुम्ही लक्षात ठेवा. पॉलिटिक्स रिलेटेड हा करंट अफेअरचा प्रश्न आहे, निश्चितपणे तुम्ही लक्षात ठेवला पाहिजे. पुढचा प्रश्न बघूया. श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा कोणत्या दिवशी झाला? श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा कोणत्या दिवशी झाला? तर याचं करेक्ट उत्तर आहे 22 जानेवारी 2024, म्हणजे पर्याय क्रमांक 1. तर श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारी 2024 रोजी झालेला आहे. तर विश्लेषण आता व्यवस्थित ऐका, संपूर्ण माहिती आपल्याला बघायची आहे. तर श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपन्न झाला. मूर्तीसाठी म्हणजे श्रीराम रामांची जी मूर्ती आहे त्याच्यासाठी जो वापरलेला दगड आहे हा गॅब्रो नावाचा आहे, जो की कर्नाटकमध्ये आढळतो, तो कर्नाटकातील होता. राममूर्तीचे नामकरण बालकराम असे करण्यात आले. मूर्तीचे शिल्पकार अरुण योगीराज जे की कर्नाटकमधील आहेत ते आहेत. राम मंदिराचे मुख्य शिल्पकार चंद्रकांत सोमपुरा आहेत. राम जी मूर्ती आहे ही अरुण योगीराज यांनी बनवली आहे आणि राम मंदिराचे जे मुख्य शिल्पकार आहे त्यांचं नाव आहे चंद्रकांत सोमपुरा. हे जे मंदिर आहे हे लोखंड, पोलाद किंवा सिमेंट न वापरता तयार करण्यात आलेलं आहे. मंदिराचं क्षेत्रफळ आहे 2.7 एकर आणि ते 3 मजली आहे. अंदाजित खर्च 1800 कोटी रुपयासाठी आलेला आहे. मंदिराची लांबी 360 फूट, रुंदी 235 फूट आणि उंची 161 फूट आहे. मंदिरामध्ये 57,400 चौरस फूट बांधकाम क्षेत्र आहे आणि एकूण 12 दरवाजे आहेत. ठीक आहे. कॅनडाच्या ऑन्टारियोमधील ओकविले, नाव लक्षात ठेवा आता, ओकविले आणि ब्रॅम्पटन या शहरांनी 22 जानेवारी हा अयोध्या राम मंदिर दिवस म्हणून घोषित केला. राम मंदिराच्या इतिहासानुसार 1528 मध्ये मुघल सम्राट बाबरच्या सेनापती मीर बाकीने राम मंदिर पाडून बाबरी मशीद तिथं बांधलेली होती. 6 डिसेंबर 1992 रोजी हिंदू कारसेवकांनी बाबरी मशीद पाडली. 30 सप्टेंबर 2010 रोजी अलाहाबाद उच्च न्यायालयाने वादग्रस्त जमिनीचे वाटप केले. 9 नोव्हेंबर 2019 रोजी सर्वोच्च न्यायालयाने रामलल्लाला 2.77 एकर वादग्रस्त जमीन मंजूर केली आणि मुस्लिमांना 5 एकर जमीन देण्याचे निर्देश दिले. 5 फेब्रुवारी 2020 रोजी पंतप्रधान मोदींनी राम मंदिर बांधण्यासाठी ट्रस्ट स्थापन करण्याची घोषणा केली. ही टाइमलाईन आहे, लक्षात ठेवायची. ठीक आहे. तर 6 डिसेंबर 1992 ला काय झालं, हिंदू कारसेवकांनी बाबरी मशीद पाडलेली होती. 30 सप्टेंबर 2010 ला काय झालं, तर अलाहाबाद उच्च न्यायालयानं वादग्रस्त जमिनीचं वाटप केलं. 9 नोव्हेंबर 2019 ला काय झालं, सर्वोच्च न्यायालयाने रामलला 2.77 एकर वादग्रस्त जमीन मंजूर केली आणि मुस्लिमांना 5 एकर जमीन देण्याचे निर्देश दिले. आणि 5 फेब्रुवारी 2010 रोजी पंतप्रधान मोदींनी राम मंदिर बांधण्यासाठी ट्रस्ट स्थापन करण्याची घोषणा जी आहे ही केलेली होती. नंतर 5 ऑगस्ट 2020 रोजी पंतप्रधान मोदींनी राम मंदिराची पायाभरणी केली. 22 जानेवारी 2024 रोजी राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. मंदिराची उभारणी पारंपरिक नागर शैलीमध्ये आहे, लक्षात ठेवा. मंदिराची उभारणी पारंपरिक नागर शैलीमध्ये आहे आणि प्रत्येक मजला 20 फूट उंचीचा असून मंदिरामध्ये 392 खांब आणि 44 दरवाजे आहेत. मुख्य गर्भगृहात भगवान श्रीरामांच्या बालपणीची रामलल्ला स्वरूपातील मूर्ती आहे आणि पहिल्या मजल्यावर श्रीराम दरबार आहे. मंदिरामध्ये नृत्य मंडप, रंग मंडप, सभा मंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप असे एकूण 5 मंडप आहेत. ओके, तर हे स्पष्टीकरण आहे, हे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. म्हणजे श्रीराम प्राणप्रतिष्ठावरती जर काही प्रश्न आला तर तुमचा चुकता कामा नये. ओके, पुढचा प्रश्न बघा, अटल सेतूचे उद्घाटन कोणत्या दिवशी झाले? तर याचं करेक्ट उत्तर आहे 12 जानेवारी 2024 रोजी, म्हणजे पर्याय क्रमांक 1. तर अटल सेतूचे उद्घाटन हे 12 जानेवारी 2024 रोजी झालेलं आहे. अटल सेतूचे उद्घाटन हे 12 जानेवारी 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. अटल सेतू हा देशातील सर्वात लांब सागरी सेतू आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, देशातील आपल्या सर्वात लांब असा सागरी सेतू आहे. अटल सेतूची लांबी ही 21.8 किलोमीटर आहे, ज्यात समुद्रावरील भाग 16.5 किलोमीटर आणि जमिनीवरील भाग 5.3 किलोमीटरचा आहे. या सेतूवरती एकूण 6 लेन आहेत. सेतूचा विस्तार शिवडी दक्षिण मुंबई ते न्हावाशेवा नवी मुंबई पर्यंत आहे. याचं पूर्वीचं नाव Mumbai trans harbour link MTHL असं होतं.
अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मरणार्थ या सेतूचं नामकरण जे आहे ते करण्यात आलेलं आहे. या प्रकल्पाचा खर्च 17,843 कोटी रुपये इतका आहे. सेतूच्या पायाभरणीचा सोहळा डिसेंबर 2016 मध्ये नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेला होता. दररोज 70,000हून अधिक वाहनांची ये जा या सेतूवरती होते. प्रवासाची वेळ 1.5 तासाहून 20 मिनिटांवरती कमी झालेली आहे आणि सेतूची पायाभरणी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण MMRDA न केलेले आहे. तर अटल सेतू न्यूज चर्चेत होती, तर हा तुम्हाला लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. द्वारका एक्सप्रेस वे साठी किती खर्च झालेला आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे 9,000 कोटी रुपये, म्हणजे पर्याय क्रमांक 3. तर द्वारका एक्सप्रेस वे साठी 9,000 कोटी रुपये इतका खर्च जो आहे तो झालेला आहे. तर द्वारका एक्सप्रेसवेचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 11 मार्च 2024 रोजी केलं. या एक्सप्रेसवेचा एकूण खर्च 9,000 कोटी रुपयांचा आहे. या प्रकल्पामध्ये एकूण 8 लेन आहेत. या द्वारका एक्सप्रेसवेची एकूण लांबी 29 किलोमीटर आहे, ज्यात 18.9 किलोमीटर जे आहे ते हरियाणा राज्यामध्ये आहे आणि उर्वरित 10.1 किलोमीटर जे आहे ते दिल्ली या राज्यामध्ये आहे. एक्सप्रेसवेमध्ये दक्षिण दिल्लीतील महिपालपूरला गुरुग्राममधील खेरकी दौला येथील क्लोवरलीफ फ्लायओव्हरशी जोडतो. हा जो एक्सप्रेसवे आहे हा दक्षिण दिल्लीतील महिपालपूरला गुरुग्राममधील खरेकी दौला येथील क्लोवरक्लिफ फ्लायओव्हरशी जोडतो. द्वारका एक्सप्रेसवे दिल्ली आणि गुरुग्राम दरम्यान राष्ट्रीय महामार्ग 48 वरील वाहतुकीस दिलासा देईल आणि हा भारतातील पहिला उन्नत 8 लेनचा प्रवेश नियंत्रण शहरी एक्सप्रेसवे आहे. ठीक आहे, तर ही द्वारका एक्सप्रेसवे चर्चेमध्ये होता, त्याच्यामुळे हे तुम्हाला माहिती लक्षात ठेवणं गरजेचे आहे. पुढचा प्रश्न बघूया. भारत कौशल्य अहवाल 2024 नुसार काम करण्यासाठी कोणते राज्य सर्वात प्राधान्य देण्यात आलेले आहे? म्हणजे काम करण्यासाठी कुठल्या राज्याला या भारत कौशल्य अहवाल 2024 नुसार प्राधान्य देण्यात आलेलं आहे? तर याचं उत्तर आहे केरळ, म्हणजे पर्याय क्रमांक 4. विश्लेषण बघूया. तर भारत कौशल्य अहवाल 2024 नुसार केरळ हे काम करण्यासाठी सर्वात प्राधान्य देण्यात आलेलं राज्य ठरलेलं आहे. हा अहवाल AICTE, CII आणि विविध एजन्सीच्या सहकार्याने फीबॉक्सने प्रकाशित केलेला आहे. हा भारत कौशल्य अहवाल 2024 कोणी प्रकाशित केला? फीबॉक्सने प्रकाशित केला. कोणाच्या सहकार्याने? AICTE, CII आणि विविध एजन्सीच्या सहकार्याने. ठीक आहे, अहवालाचं नाव आहे भारत कौशल्य अहवाल 2024 आणि या अहवालानुसार केरळ राज्य हे सर्वात प्राधान्य देण्यात आलेलं राज्य ठरलेलं आहे. कशासाठी? काम करण्यासाठी. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या युट्यूब चॅनलने कोणत्या दिवशी 2 कोटीहून अधिक सदस्यांचा टप्पा जो आहे हा ओलांडलेला आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे 26 डिसेंबर 2023, म्हणजे पर्याय क्रमांक 2. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या युट्यूब चॅनलने 26 डिसेंबर 2023 रोजी 2 कोटीहून अधिक सदस्यांचा टप्पा जो आहे हा ओलांडलेला आहे. विश्लेषण बघा. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वैयक्तिक युट्यूब चॅनलने 26 डिसेंबर 2023 रोजी 2 कोटीहून अधिक सदस्यांचा टप्पा ओलांडला. हा टप्पा गाठणारे नरेंद्र मोदी हे जगातील पहिले नेते ठरलेले आहेत आणि ब्राझीलचे माजी राष्ट्रपती जेयर बोल्सोनारो यांचं नाव लक्षात ठेवा, जेयर बोल्सोनारो जे की ब्राझीलचे माजी राष्ट्रपती आहेत, हे 64 लाख सदस्यांशी दुसऱ्या क्रमांकावरती आहेत आणि युट्यूब चॅनलच्या सदस्य संख्येच्या बाबतीत तिसऱ्या क्रमांकावर युक्रेनचे राष्ट्रपती वोलोडिमिर झेलेन्स्की जे की 11 लाख सदस्य आहेत त्यांचे, त्या सदस्य संख्येसहित ते तिसऱ्या क्रमांकावरती आहेत. चौथ्या क्रमांकावर अमेरिका अध्यक्ष जो बायडन जे की 7.89 लाख सदस्य आहेत त्या युट्यूब चॅनलचे, त्या या सहित सदस्यासहित ते चौथ्या क्रमांकावरती आहेत. आणि पाचव्या क्रमांकावर तुर्कीचे अध्यक्ष रेसेप तय्यिप एर्दोगॉन जे की 3.16 लाख सदस्य आहेत त्यांचे, त्यानुसार ते पाचव्या क्रमांकावरती आहेत. नरेंद्र मोदी यांनी 2007 मध्ये आपलं युट्यूब चॅनल जे होतं हे सुरू केलेलं होतं. तर निश्चितपणे हे प्रश्न तुम्ही हे जे विश्लेषण आहे हे लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघा, 25 डिसेंबर 2023 रोजी मध्य प्रदेशातील कोणत्या शहरात 99व्या आंतरराष्ट्रीय तानसेन समारंभात सर्वात मोठ्या तबला वादनाचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड जो आहे हा करण्यात आलेला आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे ग्वाल्हेर, म्हणजे पर्याय क्रमांक 4. तर 25 डिसेंबर 2023 रोजी मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर या शहरामध्ये 99व्या आंतरराष्ट्रीय तानसेन समारंभात सर्वात मोठ्या तबला वादनाचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड जो आहे तो करण्यात आलेला होता. तर विश्लेषण बघा, तर 25 डिसेंबर 2023 रोजी मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर येथे 99व्या आंतरराष्ट्रीय तानसेन समारंभाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तर तुम्हाला असं सुद्धा विचारतील की 99 आंतरराष्ट्रीय तानसेन समारंभ कोठे आयोजित करण्यात आलेला होता, तर तुमचा आन्सर असले पाहिजे ग्वाल्हेर, आणि जर राज्य विचारलं तर मध्य प्रदेश. ठीक आहे, या समारंभात सुमारे 1300 तबला वादकांनी एकत्र सादरीकरण करून सर्वात मोठ्या तबला वादनाचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केला. या कामगिरीबद्दल मध्य प्रदेश सरकारच्या सांस्कृतिक विभागाला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमाणपत्र देण्यात आले. तानसेन समारंभ हा भारतातील प्रतिष्ठित संगीत महोत्सवापैकी एक आहे, ज्यात देशभरातील प्रसिद्ध कलाकार जे असतात ते सहभागी होत असतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, 2023 रोजी बिहारमधील गंगा नदीवर मंजूर केलेल्या 6 लेन पुलाची लांबी किती आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे 4.5 किलोमीटर, म्हणजे पर्याय क्रमांक 3. तर 2023 रोजी बिहारमधील गंगा नदीवर मंजूर केलेल्या 6 लेन पुलाची लांबी आहे 4.5 किलोमीटर. विश्लेषण बघूया. आर्थिक घडामोडींच्या मंत्रिमंडळ समितीने 27 डिसेंबर 2023 रोजी बिहारमधील गंगा नदीवर 4.5 किलोमीटर लांबीच्या 6 लेन पुलाला मंजुरी दिली. या पुलाचा अंदाजे खर्च 3064 कोटी रुपये असून हा पूल पटनामधील दीघा आणि सारणमधील सोनपूरला जोडेल. हा जो पूल आहे हा पटनामधील दीघा आणि सारणपूरमधील सोनपूरला जो आहे तो जोडणार आहे. एकूण खर्च आहे 3064 कोटी रुपये आणि लांबी किती बघा इथे 4.5 म्हणजे 4.5 किलोमीटर लांबीचा हा 6 लेनचा पूल आहे. ठीक आहे, तर हा बिहारमधील गंगा नदीवरती 6 लेनचा पूल जो आहे तो उभारण्यात येणार आहे आणि याला आर्थिक घडामोडीच्या मंत्रिमंडळ समितीनं 27 डिसेंबर 2023 रोजी मंजुरी जी आहे ती दिलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, 27 डिसेंबर 2023 रोजी भारताने रशियासोबत कोणत्या अणुप्रकल्पासाठी करार जो आहे हा केलेला आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे कुडनकुलम. हा जो अणुप्रकल्प आहे कुडनकुलम नावाचा, तर यासाठी 27 डिसेंबर 2023 रोजी भारताने रशियासोबत करार जो आहे हा केलेला आहे. म्हणजे प्रश्नाचं उत्तर काय? पर्याय क्रमांक 3 कुडनकुलम. विश्लेषण बघा, तर तामिळनाडूतील कुडनकुलम अणुप्रकल्पात आणखी काही युनिट्स उभारण्यासाठी भारताने 27 डिसेंबर 2023 रोजी रशियासोबत जो आहे तो करार केला. या करारावर परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि रशियाचे परराष्ट्र मंत्री सर्गेई लाव्रोव यांनी स्वाक्षरी केली. कुडनकुलम हा भारत आणि रशियातील संयुक्त प्रकल्प असून रशियाकडून तांत्रिक सहाय्य जे आहे या प्रकल्पासाठी पुरवण्यात येतं. तर निश्चितपणे हा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवून घ्या. पुढचा प्रश्न बघा, बोडोलँड टेरिटोरियल रिजन BTR सरकारने 28 डिसेंबर 2023 रोजी आपल्या वार्षिक बजेटमध्ये बाल हक्कांसाठी किती टक्के निधी बाजूला ठेवण्याचा संकल्प जो आहे हा केलेला आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे 1%. तर बोडोलँड टेरिटोरियल रिजन सरकारनं म्हणजे BTR सरकारने 28 डिसेंबर 2023 रोजी आपल्या वार्षिक बजेटमध्ये कशासाठी? बाल हक्कासाठी एकूण 1% निधी बाजूला ठेवण्याचा संकल्प जो आहे हा केलेला आहे. तर विश्लेषण बघूया. बोडोलँड टेरिटोरियल रिजन सरकारने 28 डिसेंबर 2023 रोजी आपल्या वार्षिक बजेटच्या 1% निधी बाल हक्कांसाठी बाजूला ठेवण्याचा संकल्प केला. तसेच ग्रीन कव्हर वाढवण्यासाठी, प्लास्टिक प्रदूषण कमी करण्यासाठी आणि भूजलाचे शाश्वत व्यवस्थापन करण्यासाठी बजेटच्या 2% निधी वाटप करण्याचाही संकल्प जो आहे तो केलेला आहे. BTR हा आसाममधील स्वायत्त विभाग असून यामध्ये एकूण 5 जिल्ह्यांचा समावेश आहे, लक्षात ठेवा. हे ठराव पश्चिम आसाममधील कोकराझार येथे झालेल्या बोडोलँड टेरिटोरियल काउन्सिलच्या हिवाळी अधिवेशनात मंजूर करण्यात आलेले होते. ठीक आहे, तर निश्चितपणे लक्षात ठेवा, बोडोलँड टेरिटोरियल रिजन हा न्यूज चर्चेत होती, त्याच्यामुळे याच्यावरती आपण प्रश्न जो आहे तो बनवलाय, त्याचं विश्लेषण तुम्ही नक्कीपणे लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. रामलल्ला प्राणप्रतिष्ठा समारंभाच्या आधी अयोध्येतील पुनर्विकसित रेल्वे स्थानकाचं नाव काय ठेवण्यात आलेलं आहे? तर याचं उत्तर आहे अयोध्या धाम, म्हणजे पर्याय क्रमांक 2 याचं बरोबर उत्तर आहे. तर रामलल्ला प्राणप्रतिष्ठा समारंभाच्या आधी अयोध्येतील पुनर्विकसित रेल्वे स्थानकाचं नाव अयोध्या धाम असं ठेवण्यात आलेलं आहे. तर विश्लेषण बघा, तर रामलल्ला प्राणप्रतिष्ठा समारंभ जो होता आपण ऑलरेडी बघितलाय, 22 जानेवारी 2024 रोजी झाला. कुठं झाला? अयोध्येमध्ये झाला. आणि आता अयोध्येतील पुनर्विकसित रेल्वे स्थानकाचं नाव बदलून काय ठेवलेलं आहे? अयोध्या धाम असं ठेवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, निश्चित हा प्रश्न तुम्ही लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, शेवटचा. 2023-24 सत्रातील MPhil अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे थांबवण्याचे निर्देश कोणत्या संस्थेने दिलेले आहेत? तर याचं करेक्ट उत्तर आहे UGC, म्हणजे पर्याय क्रमांक 4 याचं बरोबर उत्तर आहे. तर 2023-24 सत्रातील MPhil अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणे थांबवण्याचे निर्देश UGC जे आहे ते दिलेले आहेत, युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन UGC दिलेले आहेत. तर बघा, याचं धोरण जे आहे हे नवीन शैक्षणिक धोरण 2020 नुसार जे आहे ते असा निर्णय जो आहे तो विद्यापीठ अनुदान आयोगाने घेतलेला आहे. काय निर्णय घेतलाय? तर विद्यापीठ अनुदान आयोगानं मास्टर ऑफ फिलॉसॉफी म्हणजे जी MPhil ही जी पदवी आहे या पदवीची मान्यता जी आहे ती रद्द केलेली आहे. कधी? 27 डिसेंबर 2023 रोजी. आणि त्याच्यामुळं देशातील विद्यापीठांना असे निर्देश दिलेले आहेत की 2023-24 सत्रातील जे काही MPhil अभ्यासक्रम होणार होता त्यासाठी प्रवेश घेणं थांबवणं. ठीक आहे, तर अशा प्रकारचे जे विद्यापीठ अनुदान आयोग आहे किंवा त्याला आपण युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन असं देखील म्हणतो, तर त्यांनी नवीन शैक्षणिक धोरण 2020 नुसार देशातील विद्यापीठांना 2023-24 सत्रातील MPhil अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणे थांबवण्याचे निर्देश जे आहेत हे दिलेले आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे प्रश्न आहेत. एकूण 12 प्रश्न जे आहेत ते आपण बघितलेले आहेत, म्हणजे 12 चालू घडामोडीच्या तुमच्या कन्सेप्ट जे असतील ह्या तुमच्या प्रश्नाच्या माध्यमातून क्लिअर होतील. ठीक आहे, तर निश्चित तुम्ही आपले चॅनल जे आहे ते सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. ज्यांना कोणाला चालू घडामोडीच्या PDF हव्या असतील, GK टुडेच्या MCQच्या PDF आपल्याकडे अवेलेबल आहेत मराठीमध्ये जानेवारी 23 ते जुलै 2024 आणि लवकर ऑगस्ट 2024 सुद्धा PDF तुम्हाला उपलब्ध करून देईल मराठीमध्ये. ठीक आहे, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉमेंट सेक्शनमध्ये पाहायला मिळेल. तसंच सिम्प्लिफाईडचे राष्ट्रीय घडामोडीचे MCQचे PDF जे आहे जानेवारी 2024 ते जून 2024 जे काही सिम्प्लिफाईडचे 31-32 अंक आहे त्याच्यावरती आपण MCQ PDF जे आहे ते बनवलेले आहे, त्याची व्हिडिओ सिरीज सुद्धा आपली चालू आहे. तर ही जर PDF तुम्हाला हवी असेल, तुम्हाला जर वेळ घालवायचा नसेल तर ही सुद्धा PDF तुम्हाला याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेला पाहायला मिळेल, तिथून तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तर जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल जे आहे ते आपलं सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.